कारण जालन्यात धनगर आंदोलक Deepak Borhade यांची गाडी एका अज्ञातानं फोडली आहे. रात्रीच्या वेळी अज्ञातानं बोऱ्हाडे यांच्या गाडीची काच फोडली आहे. अज्ञात रावसाहेब दानवेंचा कट्टर कार्यकर्ता असल्याचा देखील संशय व्यक्त केला जातोय. धनगर आंदोलक Deepak Borhade यांची गाडी एका अज्ञातानं फोडली आहे. मात्र हा अज्ञात रावसाहेब दानवेंचा कट्टर कार्यकर्ता असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. जालन्यामधली घटना.
आम्ही या घटनेचा निषेध करतो. हा कृष्णा गायके नावाचा कार्यकर्ता माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे आणि त्यांचे बंधू भास्कर आबा दानवे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या नजरेत हिरो होण्यासाठी यांना हा नालायकपणा केलेला आहे. पोलीसवाले आता येऊन गेलेत. आम्ही कार्यक्रम असल्यामुळे उशीर झाला, त्याचा रिपोर्ट देऊ. पोलीस तपास करून काय कारवाई करते ते पाहू आता.
तर गौरव साळी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. गौरव,
खरं कस्तुरी, आपण जर बघितलं तर जालन्यात धनगर आंदोलक Deepak Borhade यांची गाडी फोडण्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आज निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडत आहे आणि अशातच ही घटना घडल्यामुळे एकच खळबळ उडालेली. आपण जर बघितलं तर रात्री अंधाराचा फायदा घेत अज्ञाताने Deepak Borhade यांच्या गाडीचे काच फोडलेले आहेत आणि त्यांच्या गाडीचं मोठं नुकसान केलेलं आहे. आपण जर बघितलं तर गाडी फोडणारा इसम हा भाजप नेते रावसाहेब दानवे आणि त्यांचे बंधू भास्कर दानवे यांचा कट्टर कार्यकर्ता असल्याचा संशय जो आहे तो बोऱ्हाडे यांनी व्यक्त केलेला आहे. आपण जर बघितलं तर या प्रकरणी आता बोऱ्हाडे यांनी पोलिसांत माहिती दिलेली आहे आणि पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केला आहे. मात्र अचानक ही घटना घडल्यामुळे आणि निवडणुकीच्या काळात ही घटना घडल्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. आणि
नक्कीच, त्यामुळे गौरव, आजच्या निवडणुकीच्या दिवशी ही घडलेली घटना अतिशय धक्कादायक आहे. या संदर्भातील तपशील आता पोलीस पुढे देतील. धन्यवाद तुम्ही दिलेला सविस्तर अपडेटसाठी.